महाराष्ट्र नाभिक महामंडळ जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीनं देण्यात येणारा समाजभूषण पुरस्कार नरवीर शिवा काशीद पुण्यतिथीवेळी यावेळी हर यावर्षी हातकणंगले तालुक्यातील नेज येथील बाबासाहेब शिंगे यांना देण्यात आला आहे. महाराष्ट्र नाभिक महामंडळ शाखा हातकणंगले व हातकणंगले तालुका महिला आघाडी यांच्या वतीनं बाबासाहेब शिंगे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष कविता जाधव, जिल्हा कोषाध्यक्ष सुनीता कदम, हातकणंगले तालुकाध्यक्ष पूजा सपकाळ, तालुका कार्याध्यक्ष अश्विनी शिंदे, तालुका कोषाध्यक्ष मंजुश्री शिंगे, पश्चिम विभागीय उपाध्यक्ष विनोद कदम, हातकणंगले तालुका सचिव सुनील जाधव, तालुका कोषाध्यक्ष युवराज झंझार, नामदेव शिंगे, संजय सपकाळ, राजाराम बनकर, मारुती यादव, सर्जेराव यादव, शरद काशीद, शिवाजी कदम, अमोल सपकाळ, सुरेश कदम आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.